नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजना आजपासून पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहेत. तर आता पंधराशे रुपये कोणत्या बहिणींना व चार हजार पाचशे रुपये कोणत्या बहिणींना भेटणार आहेत याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, लाडकी बहीण योजना जे जुलैमध्ये फॉर्म भरलेले आहेत आणि त्यांना दोन्ही हप्ते आलेले आहेत, तर आता त्यांना पंधराशे रुपये भेटणार आहे. आणि जे ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेले आहेत आणि त्यांना जे आतापर्यंत एकही हप्ता आलेला नाहीत अशा बहिणींना आता डायरेक्ट तिन्ही हप्त्याचे साडेचार हजार रुपये जमा होणार आहे. मित्रांनो, ज्या बहिणींना आतापर्यंत एकही हप्ता आलेला नाहीत आता त्या बहिणींना टेन्शन घेण्याची काही जरूरत नाही आहे. त्यांना आता तिन्ही हप्ते एकदाच आपल्या खात्यामध्ये येणार आहे. आता ज्या बहिणींना ई के वाय सी केले नाहीत अशा बहिणींना ई के वाय सी करून घ्या, तर लवकरात लवकर ही रक्कमसुद्धा तुमच्या खात्यामध्ये येणार आहे.
ज्या बहिणी आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरले नाही आता ते बहिणीसुद्धा लाडकी बहीण योजनेमध्ये फॉर्म भरून लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळू शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींना शेअर करा. एकोणतीस सप्टेंबरपर्यंत सर्व बहिणींच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.